Jalgaon जिल्ह्यातील चाळीसगाव शहरात मंगळवारी रात्री उशिरा घडलेल्या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. भाजपाचे माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर अज्ञात व्यक्तीनं स्टेशन रोड येथील नगरपालिका कॉम्प्लेक्स समोर जीवघेणा हल्ला केला. हा हल्ला रात्री सुमारे 11 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास घडला. गंभीर जखमी अवस्थेत चौधरी यांना तातडीनं उपचारासाठी देवरे हॉस्पिटल या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं होतं. मात्र पुढील उपचारासाठी धुळे येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. या हल्ल्यात धारदार शस्त्र आणि कोयत्यानं चौधरी यांच्या तोंडावर, मानेवर आणि छातीवर, त्याचबरोबर हातावर आणि पायावर गंभीर दुखापती झाल्या असल्याचं police सूत्रांनी सांगितलंय. हल्लेखोरांनी अचानक हल्ला करून घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच शहर police ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. चौधरी यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर शहर police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपासाची चक्र वेगानं फिरवण्यात आली आहेत. अचानक घडलेल्या घटनेचे कारण मात्र समोर आलं नसून पुढील तपास शहर police करीत आहेत.
Loknayak news.